अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनात स्वागत आहे. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ पण अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर उद्या दत्तजयंती आहे, त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमा देखील आलेली आहे. येस, मार्गशीर्ष पौर्णिमा पण उद्या प्रारंभ होणार आहे. त्याच्यामुळे काही जणांचे प्रश्न आले होते की उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेनिमित्त आपल्याला सत्यनारायण पूजन करायचे आहे का, तर हो करायचं आहे आपल्याला, त्याबद्दल पण माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला म्हणजे दर महिन्याला सत्यनारायण पूजन का करायला हवं आपल्या घरामध्ये, काही सेवा सांगितली जाते आपल्याला केंद्रामधून, त्याबद्दल पण आजचं संपूर्ण म्हणजे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आणि त्याचबरोबर सत्यनारायण पूजन मांडणी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे की कशी करायची असते. जे कोणी नवीन स्वामी भक्त चॅनलला जॉईन झाले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की काही जणांना माहिती नाही आहे की दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन आपण प्रत्येक स्वामी भक्तांनी हे आपल्या घरामध्ये करायला हवी ही पूजन घरच्या घरीच करायचं असतं, काही त्याला जास्त काही साहित्य लागत नाही. ते संपूर्ण साहित्य तुम्हाला सांगणार आहेच मी कसं करायचं, पण दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन का करावं याबद्दल पण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक पण करायला विसरू नका. त्याचबरोबर आता उद्या आहे दत्तजयंती, म्हणजेच सव्वीस डिसेंबर दत्त जय दत्तात्रय जयंती आहे. आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील जी पौर्णिमा आहे तिचा पण उद्या प्रारंभ होणार आहे. तुम्हाला तिचा तिथी काळ सांगते पौर्णिमेचा. तर पौर्णिमा तिथी उद्या प्रारंभ पहाटे उद्या म्हणजेच मंगळवार आहे सव्वीस तारखेला पहाटे पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे. ती सत्तावीस डिसेंबरला पौर्णिमा समाप्ती समाप्ती सकाळी सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत होऊन जाईल. त्याच्यामुळे उद्या दिवसभर आपल्या दत्तात्रय जयंती पण आहे, दत्तात्रेयांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या पारणाची सांगता पण असणार आहे. आणि त्याचबरोबर उद्या आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मींचं जे आपण पूजा मांडणी करतो म्हणजेच काय सत्यनारायण पूजन करतो दर पौर्णिमेला, तर ती पण उद्याच करायचं आहे आपल्याला. त्यामुळे भरपूर उद्या सेवा असणार आहे. आणि आपल्याला दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला सांगितलं आहे की ज्यांनी कोणी गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला बसले नाही आहेत त्यांनी उद्या तरी नक्कीच संकल्पयुक्त उद्या स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ नक्की करावा. एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचावेत, जेणेकरून तुमची जी काही तुम्हाला इच्छा होती सप्ताह काळामध्ये करायची ती नाही जमली काही कारणास्तव, तर तुम्हाला उद्याचा दिवस आहे, उद्या तुम्ही भरभरून दत्तात्रयांची दत्तप्रभूंची सेवा करा, स्वामींची सेवा करा, कारण की स्वामी आणि दत्त दत्त महाराज हे एकच आहेत, वेगळे नाही आहेत. त्याच्यामुळे उद्या आपल्याला होईल तेवढा दत्त महाराजांचा बीजमंत्र, स्वामी समर्थांचा मंत्र, त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचा एक पूर्ण पाठ उद्या वाचायला विसरू नका. आणि गुरुचरित्र ग्रंथाचा तुम्हाला चौथा अध्याय पण उद्या दुपारी बरोबर बारा वाजून पस्तीस मिनिटांनी वाचन करायचा आहे. कालचा व्हिडिओ आलेला आहे, तुम्ही संपूर्ण त्यामध्ये माहिती बघून घ्या आपल्याला दत्त की दत्तात दत्त जयंती कशी साजरी करायला हवी आणि काय सेवा करायची आहे, विशेष सेवा. हा व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता, कालचाच व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओची माहितीला सुरुवात करते. तर उद्या तुम्हाला तिथी कळाली असेल की उद्या दिवसभर पौर्णिमा तिथी आहे. तर उद्या मला असा प्रश्न आला होता की दोघा तिघांचा की उद्या पौर्णिमा आहे तर उद्या सत्यनारायण पूजन करायला हवं का? तर हो, उद्याच आपल्याला सत्यनारायण पूजन करायचं आहे. दत्त दत्तजयंती असली तरी आणि त्या दत्तजयंतीचा उपवास असला तरी सुद्धा आपल्याला उद्या सत्यनारायण पूजन करायचं आहे. तर आपल्याला दिवसभरामध्ये तुम्ही सत्यनारायण पूजन करू शकता, पण मला तरी वाटतं की उद्या स्वामी भक्त सगळेजण उद्या सकाळपासून दुपारपर्यंत म्हणजे जन्मोत्सव, दत्तात्रयाचा जन्मोत्सव होईपर्यंत स्वामी महाराज आणि दत्तांच्या सेवेमध्ये मग्न असतील, त्या त्यांच्या म्हणजे जन्मोत्सव साजरा करण्यामध्ये किंवा त्यांच्या सेवा करण्यामध्ये. तर आपल्याला जी काही भगवान विष्णू आणि आणि माता लक्ष्मीची जे प्रतीक म्हणून आपण सत्यनारायण पूजन जे आपण दर महिन्याच्या पौर्णिमेला आपल्या घरामध्ये करतो त्याची मांडणी आपल्याला दर महिन्याच्या पौर्णिमेला शक्यतो जमलंच तर आपल्याला शंभर टक्के म्हणजे प्रदोष काळातच करायची आहे, कारण की प्रदोष काळात केलेली सेवा ही अतिशय उत्तम असते. पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजन हे प्रदोष काळातच मांडणी करावी, कारण की माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूचं आगमन हे प्रदोष काळातच होत असतं आपल्या घरामध्ये आणि ती तो काळ अतिशय महत्त्वाचा असतो. दिवसभर नाही तुम्हाला प्रदोष काळात शक्य तर तुम्ही दिवसभरात कधीही मांडून घेऊन पूजा करू शकता, चालेल, काही हरकत नाही, पण प्रदोष काळात केलं तर अतिशय उत्तम असणार आहे ती सेवा आणि त्याची फलप्राप्ती. त्याच्यामुळे प्रदोष काळातच उद्या शक्यतो, उद्या दिवसभर आहे, त्याच्यामुळे प्रदोष काळात उद्या शक्यतो उद्या सत्यनारायण पूजन करावे. तर सत्यनारायण पूजन आपण का करायला पाहिजे, का ही सेवा सांगितली जाते आपल्याला केंद्रामध्ये? कारण की हे बघा, सत्यनारायण पूजन म्हणजेच दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन घरच्या घरी आपण करायला हवं. तर थोडासा शि म्हणजे वाटीभर शिरा करून तो घरातल्या व्यक्तीनेच खायचा असतं. तर ही का सेवा सांगितली जाते? कारण की ही आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलं आहे की ही एक विशेष लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. कारण की श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी आपण जर नाव जरी घेतलं तर आपण काय म्हणतो की नाही, हे ऐश्वर्य, धनधान्य आणि लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीकडे बघतो, त्यांच्या सेवेकडे बघत असतो. त्याच्यामुळे आपल्याला त्यांचंच एक सेवेचं प्रतीक म्हणून आपल्याला दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन हे करायचं असतं घरामध्ये. काही जास्त साहित्य लागत नाही. संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कशी करायची, कशी मांडणी असते ती तुम्हाला मांडणी दाखवणार नाहीये, तुम्हाला ओरल सांगेल आणि तुम्हाला तुम्हाला दिसून जाईल स्क्रीनवरती एक फोटो साईडला तुम्हाला की कशी मांडणी असते, त्याप्रमाणे तुम्हाला मांडणी करायची आहे. तर सांगितल्याप्रमाणे सत्य सत्यनारायण देवता ही श्रीहरी विष्णूंचंच रूप आहे आणि श्रीहरी विष्णूंनीच एकदा नारायण दे नारायण महा नारायणांना सांगितलं होतं की जो कोणी दर पौर्णिमेला माझी कथा ऐकेल, माझी कथा स्मरण करेल किंवा पूजा मांडणी करेल त्याला हजार पटीने या यज्ञ केल्याचं पुण्य प्राप्त होईल. आणि हे एक म्हणजे सत्यनारायण पूजन करणे म्हणजे घरामध्ये दर पौर्णिमेला हे एक लक्ष्मी प्राप्तीचं प्रतीक आहे. जर तुम्हाला आर्थिक प्रश्न असेल, आर्थिक चणचण असेल, तुम्हाला आर्थिक प्रगती होत नाही आहे, कामामध्ये अडथळे येत आहेत, मग ते नो नोकरी, विवाह, संतती प्रॉब्लेम असेल किंवा इतर कुठलेही प्रॉब्लेम असेल, शैक्षणिक प्रॉब्लेम असतील, कुठलेही प्रॉब्लेम असतील, पण त्यातल्या त्यात तुम्हाला जर आर्थिक चणचण, आर्थिक प्रॉब्लेम्स भरपूर असेल, म्हणजे घरात आलेला पैसा टिकत नाही आहे किंवा घरात धनधान्य टिकत नाही आहे महिना अखेरपर्यंत, असे काही प्रॉब्लेम असेल तर नक्की सांगेल की तुम्ही उद्यापासून अजूनपर्यंत चालू केलं नसेल, जे कोणी नवीन स्वामी भक्त आता सेवेमध्ये आले असतील त्यांनी उद्यापासून नक्कीच आपल्या घरामध्ये दर पौर्णिमेला, आता उद्या मार्गशीर्ष पौर्णिमा आहे त्याच्यामुळे उद्यापासून या सेवेला सुरुवात करा.
प्रारंभ करा, चालेल. उद्यापासून महि दर महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला आपल्या घरातल्या घरात सत्यनारायण पूजन हे करायलाच हवं. तुम्ही स्वतः अनुभव घेताल, कारण तुम्हाला स तुम्हाला बारा पौर्णिमा झाल्या की तुम्हाला तुमचे प्रश्न सुटताना दिसतील. असं नाही की एवढे एवढे संकल्प करून तेवढ्याच पौर्णिमा करायला हव्यात, नाही. तुम्ही आजन्म ह्या दर महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण पूजन करायचं आहे, संकल्प वगैरे काही करायचं नाही आहे. आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला बारा दहा बारा पौर्णिमा झाल्या तुमच्या घरामध्ये, घरातल्या घरात, की तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की तुमचे प्रश्न आपोआप सुटायला लागले आहेत. तुमचे आर्थिक प्रश्न असेल, घरातले इतर जे काही प्रश्न असेल, नोकरी, संतती, विवाह, जे काही उद्योगधंद्यामध्ये अडथळे आहेत किंवा व्यवसाय नीट होत नाही आहे, नंतर चलत नाही आहे व्यवसाय वगैरे, असे काही प्रॉब्लेम्स असतील, नोकरीमध्ये काही प्रगती होत नाही आहे, प्रमोशन होत नाही आहेत, जे काही प्रॉब्लेम्स असतील, पैसे अडकलेले आहेत, कर्ज कर्जबाजारी झालेले आहात, तर त्यासाठी अतिशय एक हजार टक्के तुम्हाला सांगते की अतिशय प्रभावशाली सेवा म्हणजे दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन घरातल्या घरात करणे हे अतिशय महत्त्वाची सेवा आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे आणि ती करायलाच हवी. आता सत्यनारायण पूजन तुम्हाला सांगितलं की का करायला हवं तसं. आणि सत्यनारायण पूजन म्हणजे काय, फक्त श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं तर आपण त्या दिवशी पूजा करतो सत्यनारायणच्या सत्यनारायण देवतांच्या प्रतीकामध्ये, पण त्याचबरोबर त्या पूजेमध्ये आपण कशाची पूजा करतो, तर आपण आप सत्यनारायण पूजेमध्ये आपल्या आपल्याकडून धान्याची पूजा होते, पैशाची पूजा होते आणि त्याने आणि त्यामुळे काय होतं, आपल्या घरात जे धान्य आहे, जे आपण तांदूळ जे काही धान्य वापरतो सत्यनारायण पूजेमध्ये, त्याची शुद्धता होते. कारण की ते पूजेमध्ये वापरलेले तांदूळ आपण परत आपल्या जागेवरती ठेव टाकतो, म्हणजे जिथे आपले आहे तांदूळ तिथे परत टाकतो. तर अशा प्रकारे त्या धान्याची शुद्धता होते. पैसे असतील तर ते पैसे आपण परत त्या जागेवर ठेवतो पूजा केल्यानंतर, तर त्या पैशांची देखील शुद्धता होत असते. तर अशा प्रकारे घरातल्या धान्य धनधान्याची आणि पैशाची शुद्धता होत असते या पूजेमधून. त्याच्यामुळे आपल्याला या सत्यनारायण पूजेला खूप जास्त महत्त्व आहे आणि उद्यापासून प्रत्येकाने आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजन घरातल्या घरात करायला विसरू नका. तुम्हाला मी पोथी पण सांगेल, जास्त काही अवघड नाही आहे. घरातल्या घरात आपल्या गुरुमा परमपूज्य गुरुमाऊलींनी इतक्या साध्या सोप्या आपल्या सगळ्या सेवा उपलब्ध करून दिलेल्या आहेत ना, की तुम्हाला घरातल्या घरात विना कुठलं ब्राह्मण न बोलवता तुम्हाला घरातल्या घरात सत्यनारायण पूजन करता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम लागेल ती ही सत्यनारायण पोथी, जी तुम्हाला जवळच्या केंद्रामध्ये भेटून जाईल. कोणत्या जवळचं जे की आपलं स्वामी समर्थांचं dindoripranit स्वामी समर्थ महाराजांचं जे केंद्र आहे तिथे शॉप असेल तिथे हे तुम्हाला भेटून जाईल. याची देणगी मूल्य पंधरा रुपये आहे. आता वाढली आहे का माहीत आहे की नाही माहिती नाही, पण ही पोथी नक्कीच घेऊन या. याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण पूजेचे साहित्य, मांडणी आणि पाच अध्याय, आरती सगळं सगळं ह्याच्यामध्ये सेवा दिलेले आहेत, सगळं मंत्रोच्चार सांगितलेले आहेत, त्याप्रमाणे आपल्याला पूजा करायची असते. जास्त काही साहित्य लागत नाही. तुम्हाला थोडक्यात मी साहित्य सांगते काय काय लागतं ह्या सत्यनारायण पूजेमध्ये साहित्य. तर तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला लाल वस्त्र नाही तर तुम्हाला पांढरं वस्त्र अंतरायचं असतं. आपल्या dindoripranit स्वामी समर्थ मार्गामध्ये घरातल्या घरात ज्यावेळेस आपण सत्यनारायण पूजन करतो दर पौर्णिमेला, त्यावेळेस आपल्याला चौरंगावरती पांढरे वस्त्र अंथरायचं असतं. त्याच्यामध्ये मधोमध आपल्याला गहू ठेवायचे, सत्यनारायण महाराजांचा आधी फोटो ठेवायचा, तो असायलाच पाहिजे, छोटा मोठा कसाही असेल तो सुरुवातीला ठेवायचा आहे. त्याच्या पुढे गहू गव्हाची रास मांडायची, त्याच्यावरती कलश ठेवायचा आहे. कलश म्हणजे काय, तांब्याच तांब्यात पाणी भरायचं, त्यात सुपारी, नाणं, हळद, कुंकू, अक्षदा व्हायचे आहेत, पाच विड्याची पानं किंवा आंब्याचे पानं पण ठेवू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं तांब्याचं, त्याच्यामध्ये पूर्ण गच्च भरून तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते त्याच्यावर ठेवायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये थोडेसे हळद कुंकू वाहून तुम्हाला बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती ठेवायची असते त्याच्यावरती. आणि तुम्हाला मग तुम्हाला फुलं वगैरे ठेवायचे आहेत सगळे. नंतर त्याच्या पुढे तुम्हाला दोन दोन पानांचे असं विडा करून तुम्हाला पहिल्या पानावरती म्हणजेच तुम्हाला सुरुवातीला जे आहे म्हणजे आता समजा ही पूजा मांडलेली आहे तर आपल्या डाव्या हाताला सर्वप्रथम आपल्याला वरुण देवतेची सुपारी मांडायची असते. तीन सुपाऱ्या लागतात आपल्याला. आणि उद्यापासून पूजेला प्रारंभ करणार असाल दर महिन्याच्या पौर्णिमा करण्यासाठी तर तीन सुपारी जी आपण पूजेत मांडणार आहोत त्या तीन सुपाऱ्या वेगळ्याच ठेवायच्या, त्या कशामध्ये मिक्स करायच्या नाही, परत दुसऱ्या कुठल्या पूजेमध्ये वापरायच्या नाही, तर त्या सत्यनारायण महाराजांच्या पूजेसाठीच वापरायच्या फक्त. तर त्याच्यामध्ये तीन ज्या सुपारी आहेत त्यातली डावी साईडची जी सुपारी आहे ती दोन जोड पानावर विड्याच्या पानावर ठेवायची आहे, ती वरुण देवतेचं प्रतीक असतं. मधोमध दोन विड्याची पानं ठेवायची, त्याच्यावरती मधोमध एक सुपारी ठेवायची, ती कुलदेवतेचं प्रतीक असतं. आणि उजव्या साईडला म्हणजे मी आपल्या आपण ज्या बा म्हणजे पूजेकडे आपण बघतो तर आपल्या उजव्या हाताला जी प्रथम सुपारी असते दोन विड्याच्या पानावर ठेवलेली ती गणपतीचं प्रतीक असतं. तर अशा प्रकारे पूजा मांडणी करून घ्यायचं आहे. आणि त्या पोथीमध्ये तुम्हाला पूर्ण षोडोपचार पूजा सांगितलेली आहे, क्रमाक्रमाने कसं करत जायचं आहे ते. अतिशय दहा ते पंधरा वीस मिनिटं खूप झाले सत्यनारायण पूजन करण्यासाठी आणि पाच अध्याय वाचायचे असतात. आणि हो, छोटासा वाटीभर शिरा करायचा, फक्त जास्त काही नाही, वाटीभर शिरा करायचा असतो आणि तो नैवेद्य दाखवायचा आपल्याला. आणि आरती झाल्यावर तो फक्त घरातल्या व्यक्तींनीच खायचा असतो, बाहेर कुठल्याही व्यक्तीला तो द्यायचा नाही प्रसाद म्हणून. जरी कोणी व्यक्ती आले तर तुम्ही साखर द्या, केळ द्या, दुसरं काही द्या, पण शिरा द्यायचा नाही, तो घरातल्या व्यक्तींनीच खायचा असतो. तर अशा प्रकारे साधी सोपी मांडणी आहे. आणि त्या चौरंगाला पाटाला तुम्ही आंब्याचे डगळे पण लावू शकता, केळीची खांब पण लावू शकता, यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तर साधी सोपी पद्धत आहे, ज्या तुम्हाला कळालं असेल. फुलं लागतात, विड्याची पानं लागतात बस, आणि आंब्याचे डगळे लागतात. बाकी साहित्य तुमचं तर सुपारी, तांदूळ हे घरात असं फोटो वगैरे साहित्य असतंच. तितकी साधी सोपी पद्धत आहे. आणि ही एवढी साधी सोपी सेवा जी आपण म्हणतो आहे ती त्यामुळे ती जर आपण दर महिन्याला करत गेलो तर आपले भरपूर शंभर टक्के प्रमाणामध्ये सगळे प्रश्न सुटलेले असतात. जे काही अडचणी असतील ते सगळे तुम्हाला सुटलेले दिसतील. आणि आर्थिक प्रगतीसाठी आणि आर्थिक प्राप्त म्हणजे आर्थिक प्राप्तीसाठी तुम्हाला जसं वाटत असेल की आपली आर्थिक प्रगती व्हावी, आर्थिक चणचण जी आहे ती दूर व्हावी, तर नक्कीच तुम्ही ही सेवा सुरू करा. दर महिन्याच्या पौर्णिमेला कर्जबाजारीपणा कर्जबाजारी झालेले आहात, तुम्हाला कुठला शेवटचा मार्गसुद्धा सुचत नाही आहे, तर नक्कीच ही सेवा सुरू करा. नोकरी प्राप्तीसाठी सुद्धा ही सेवा अतिशय महत्त्वाची असणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच ही उद्या च्या मार्गशीर्ष पौर्णिमेपासून या पौर्णिमा पूजनला म्हणजेच सत्यनारायण पूजनला सुरुवात करा आणि अनुभव नक्की घ्या. आम्ही करतो आहेत, खूप वर्षाला करतो आहेत आणि त्याचे आम्हाला अनुभव पण आलेले आहेत, म्हणून तुम्हाला सुद्धा सांगतोय की ही सेवा करायला विसरू नका, ह्या तुम्ही करा. त्याचबरोबर आपल्याला आता सत्यनारायण पूजन तर करायचं आहे. पौर्णिमेला आपण लक्ष्मी प्राप्तीचं प्रतीक म्हणून आपण हे आर्थिक प्रगतीसाठी आपण सत्यनारायण पूजन करतो, पण त्याचबरोबर अजून काही आपल्याला सेवा करायच्या आहेत, त्या म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल. आता श्रीयंत्र हे बघा, इथे माझे इथे श्रीयंत्र ठेवलेलं आहे, कमळगट्ट्याची सोन्यामण्यांची माळ इथे म्हणून ठेवली आहे, इथे महामृत्युंजय यंत्र आहे. तर हे कमा जी श्रीयंत्र जे आहे दर पौर्णिमेला, पौर्णिमा जर नाही तुम्हाला महिन्याभरात शक्य देवघरामध्ये श्रीयंत्र आहे पण त्याच्यावर काही सेवा होत नाही आहेत, तर दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन केलं की त्या दिवशी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायला विसरू नका. ते सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाची सेवा आहे. त्याच्यामुळे आपल्याला श्रीयंत्रावरती नव्याण्णव मंत्राची एक माळ श्री सुक्तम तुम्हाला सोळा वेळेस पठण करतात, सोळा वेळेस पठण करून शेवटच्या वेळेस फलश्रुती म्हणायची आहे आणि पाच बोटाने तुम्हाला कुंकू व्हायचं असतं. तर अशा प्रकारे तुम्हाला हे कुंकुमार्चन त्या दिवशी करायलाच हवं. मग आठवड्यातील मंगळवार, शुक्रवार हे दोन दिवशी आणि त्यातल्या त्यात पौर्णिमा आली की पौर्णिमेच्या दिवशी तर आपल्याला कुंकुमार्चन करायचंच आहे. हे सगळे जे तोडगे सांगितले ते सगळे लक्ष्मी प्राप्तीचे तोडगे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला सत्यनारायण पूजन करायचं असतं. त्याच्यामुळे तुम्हाला आता कळालं असेल की आपल्याला दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन का करायचं असतं ते, कारण की आपल्याला म्हणजे आपल्या घरातले सगळं जे काही दुःख दारिद्र्य त्रास आहे ते निघून जातं ह्या पौर्णिमेच्या पूजेमुळे. लगातार जर आपण पूजा करत गेलो महिन्यानुमहिने तर आपले सगळे त्रास सगळे प्रश्न हे सॉर्ट आउट झालेले असतात, म्हणजे संपलेले असतात बऱ्याच प्रमाणामध्ये, आणि आपलं जे घर आहे ते सुख समृद्धी धनधान्य ऐश्वर समृद्धीने भरलेलं असतं. कुठेही काही प्र प्रश्न तुम्हाला स्वतःला अनुभव येईल, तुम्ही एकदा सुरुवात करा या सेवेला, नक्कीच शंभर टक्के अनुभव येईल. आम्ही करतो आहे त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच अनुभव येणार आणि शंभर टक्के गॅरंटीसुद्धा सांगते मी तुम्हाला की अनुभव नक्की येईल. त्याच्यामुळे लक्ष सांगितलं की कुंकुमार्चन पण करायचं आहे आणि उद्या नक्कीच आपला प्रवेशद्वार जो आहे घराचा तो स्वच्छ करायला विसरू नका. उद्या दत्तजयंती आहे आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष पौर्णिमा पण आहे. लक्ष्मी मा श्री श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं पण आगमन घरामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला उद्या प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे गोमूत्र आणि पाणी मिक्स करून. त्याचबरोबर उमरा जो उमरा आहे आपल्या घराचा प्रवेशद्वार त्याच्यावर हळदीचं लेपन करायलाही विसरू नका. त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी करा. घरातली लादीसुद्धा उद्या गोमूत्र मीठ आणि हळदीने पुसायला विसरू नका. या सगळ्या गोष्टी उद्या करायच्याच आहे आपल्याला. खूप मोठा दिवस असणार आणि उद्या दिवसभराला भरपूर सेवा सुद्धा करायच्या आहेत, त्या सेवा करायला पण विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेलच की दर महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायण पूजन का करायला हवं. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला कुंकुमार्चन देखील श्रीयंत्रावरती करायचं आहे उद्या. तर या सगळ्या गोष्टी उद्या करा, सेवा करा आणि नक्कीच मा मार्गशीर्ष महिन्यातील जी पौर्णिमा आहे त्या निमित्ताने तुमच्या घरामध्ये नक्कीच माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंचं आगमन व्हावं. म्हणजे जे काही प्रश्न असतील ते नक्कीच प्रश्न दत्त महाराज, स्वामी महाराज आणि श्री हरी विष्णू माता लक्ष्मी हे सोडवतील अशी आशा करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shreeswamisamarth.